नमस्कार, मी भारती श्रेयस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत masala puri. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. इथं मी घेतलंय एक वाटी बारीक रवा, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, इथं एक चमचा तीळ घेतलंय, लाल तिखट एक चमचा घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, जिरे पावडर एक चमचा घेतली, हे धने आणि तीळ थोडेसे बारीक मिक्सरला फिरवून घेतलेत, ओवा घेतला एक चमचा, हळद, गरम मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ. आपण हे रवा एक पंधरा मिनिटं भिजवून घेऊ. हे बघ, एक वाटी रवा घेतलाय, तो रवा आपण भिजायला ठेवू. यात थोडं पाणी टाकून आपण हे बघा एक पंधरा वीस मिनिटं असंच आपण हे भिजायला ठेवू रवा. हे बघा, मी बटाटा साहित्य सांगताना बटाटा विसरले मी. हे तीन बटाटे आपण उकडून साल काढून घेतलेत. हे आता आपण किसून घेऊ. हे बघा, आपला बटाटा आपण किसून घेतलाय असा. त्यामध्ये इथं आपण पंधरा मिनिटं भिजत घातलेला रवा मिक्स करू. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आपण, ते गव्हाचं पीठ पण मिक्स करू. अर्धी वाटी बेसन, बेसन नक्की घाला, बेसन टेस्ट पण छान येते आणि एकदम क्रिस्पी अशी puri होते. एक चमचा तीळ, एक चमचा लाल तिखट. तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल, तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. इथं अर्धा चमचा जिरे पावडर घेतली, हळद अर्धा चमचा, इथं एक चमचा आपण धने आणि तीळ आपण हे बारीक करून घेतलेत मिक्सरला, ते एक चमचा टाकू. ओवा घेतला इथं एक चमचा, तो ओवा आपण हातावरती असा क्रश करून टाकायचा. थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हे आता आपण मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण पाणी टाकणार नाही, हे असंच घट्टसर असं मळून घ्यायचं, यात पाणी अजिबात टाकायचं नाही. हे बघा आपलं पीठ घट्टसर असं मळून तयार आहे. आपण हे आता लाटायला घेऊ. हे बघा, हे आपण थोडंसं पोळपाटाला तेल लावून घेऊ. त्याच्यावरती हे आपण भिजवलेलं पीठ थोडंसं हे छान असं मळून घ्यायचं. तुम्हाला जर चाट मसाला आवडत असेल तर चाट मसाला पण तुम्ही टाकू शकताय. हे बघा, आपण छान असा छोटा गोळा करून घेऊ. आपण लाटण्याला पण थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे आपली puri छान अशी व्यवस्थित येईल, खाली चिकटणार नाही. तुम्ही पीठ टाकून पण puri लाटू शकताय. हे बघा, आपल्या पुऱ्या सगळ्या लाटून झालेत. आपण ह्या तळून घेऊ. तेल पण आपलं गरम झाले.
हे बघा, आपल्या ह्या पुऱ्या छान अशा झाल्यात. आपण ह्या काढून घेऊ. आपण हे आता काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊ. हे बघा, आपल्या मसाला पुऱ्या तळून तयार आहेत. एकदम छान अशा छान फुगलेत, एकदम क्रिस्पी अशा छान झाल्यात. नक्की तुम्ही पण अशा करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.